CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वॉर्ड क्रमांक 70 मधील तानाजी मालुसरे रोड शांताआशिष सोसायटीतील सर्व रहिवाशांची तक्रार होती. गेल्या 15 दिवसांपासून सोसायटीत व तानाजी मालुसरे रोड ते मच्छालयापर्यंत संपूर्ण मेन ड्रेनेज लाईन भरली होती. त्यामुळे खूप त्रास होत होता. शेवटी सोसायटीतले चेअरमन श्री रमेश राऊत व सेक्रेटरी परेश भाई यांनी मला शिवसेनेत जनसंपर्क कार्यालयात येऊन भेटले. स्थानिकांना होणारा त्रास सांगितला व लेखी स्वरूपात पत्र दिले. त्याशी संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून त्यांच्याकडून संपूर्ण तानाजी मालुसरे रोडवरील ड्रेनेज लाईन संपूर्ण साफ करून घेतली. स्थानिकांनी शिवसेना पक्षाचे मनापासून आभार व्यक्त केले. मी महानगरपालिकेचे अधिकारी श्री संदीप कासेकर साहेब व त्यांचे सहकर्मी आणि वर्सोवा येथील अधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. महानगरपालिकेने कायम मदत केली आहे. 100% समाजकारण, 0% राजकारण. जिथे जिथे समस्या गंभीर तिथे तिथे कायम शिवसेना खंबीर. निलेश परब, शिवसेना प्रमुख, वार्ड क्रमांक 70.